नमस्कार, मी रियाज मुजावर, All India Crime News Express आपलं स्वागत आहे. पंढरपूर तालुक्यातील जय भवानी तरुण मंडळ विटे येथे नवरात्र निमित्त अमुक सिद्ध पाटील यांच्या हस्ते आरती संपन्न झाले. येथे उत्साहाचे वातावरण आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्वत्र देवी दुर्गाच्या विविध रूपांचे पूजा आणि आराधन केले जात आहे. विशेषतः विटे येथे स्थापित केलेल्या देवीच्या मूर्तींना भक्ताकडून मोठ्या संख्येने भेट दिले जात आहे आशेने दिले आहे. विटे येथील नवरात्र उत्सव देवीच्या भक्ती, उपवास आणि पारंपरिक नृत्यांनी साजरा होत आहे. देवीच्या 9 रूपांचे विशेष पूजा केली जात आहे. यावेळी महिला, पुरुष भक्तांनी देवीच्या भजनात आणि कीर्तनात सक्रिय सहभाग घेतला असे येथे नमूद केले आहे. आई दुर्गेच्या कृपेने नवरात्रामध्ये सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण व्हावेत असे प्रार्थना नागरिकांनी केले. स्थानिक तरुण परंपरा आणि दांडिया खेळात सहभागी झाले असून त्यामुळे उत्सवाचा आनंद द्विगुणित झाला आहे. या उत्सवामुळे सामुदायिक एकतेचे आणि सामाजिक ऐक्याची भावना वाढली आहे. सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलन केले आहे All India Crime News एक्सप्रेसचे महाराष्ट्र प्रतिनिधी रियाज मुजावर, पोहरगाव यांनी.